मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव गटात राजकीय खलबते झाली असून गटातून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणारे अजय सानप यांनी कातरखटाव गटातील निवडणुकीतून माघार घेतली आहे. तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणारे अभयसिंग दादा जगताप यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे तसेच खटाव तालुका बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे यांनी वडूज येथे पत्रकार परिषद घेऊन अभयदादा जगताप यांना चालू जिल्हा परिषद गटातील निवडणुकीत जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. या जाहीर पाठिंबा घडामोडीमुळे कातरखटाव गटात राजकीय खलबते दिसून येणार असे एकंदरीत चित्र दिसून येणार आहे. अभयसिंग दादा जगताप हे कातरखटाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यांना प्रतिस्पर्धी भाजपाचे धनंजय चव्हाण हे कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. या गटात चौरंगी लढत होणार होती, परंतु नाट्यमय घडामोडीनंतर आता तिरंगी लढत दिसून येणार असली तरी खरी लढत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी आणि भारतीय जनता पार्टीचे कमळ यामध्ये खरी चुरस दिसून येणार आहे. एकंदरीत अजय सानप, प्राध्यापक सदाशिव खाडे, बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे यांच्या पाठिंब्यामुळे अभयसिंग दादा जगताप यांचे पारडे जड होत चालले आहे असे म्हणावे लागेल. यावेळी कातरखटावचे माजी सरपंच तानाजी शेठ बागल उपस्थित होते.
तालुका अध्यक्ष आहे आहे.
मी प्राध्यापक सदाशिव खाडे, खटाव तालुका राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष. मी अर्ज भरला होता. सर्व साधक बाधक सगळ्या चर्चा झाल्यानंतर, पक्षाच्या भूमिकेप्रमाणे चर्चा झाल्यानंतर अभय जगताप यांना उमेदवारी सर्वांच्या मतीनं देण्याचा निर्णय झाला. त्यांची पाठराखण करायचा निर्णय झाला आणि ती पाठराखण मी आज करीत आहे. मी त्यांना सहकार्य करीत आहे. मी त्यांच्या प्रचारात सामील झालेलो आहे. खटाव तालुका काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी आहे, पक्ष एकत्र काम करताय. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आपणाला उमेदवार ताकदीनं निवडून आणायचा आहे आणि म्हणून तुतारी चिन्ह की जे आज यशाचं आहे त्याचं बटन दाबून आपण सर्वांनी अभय जगताप यांना विजयी करावं आव्हान खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करीत आहे.
नमस्कार, मी अजय कुमार बाबासाहेब सानप, कातरखटाव गटातून राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तदनंतर काही तांत्रिक अडचणी किंवा एकमेकांच्या विचारानं तो माझा अर्ज राहिला गेला. त्यानंतर आज अखेर मी राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाचा प्रचार करत होतो. त्यानंतर आज माझे सवंगडी, माझे वरिष्ठ यांच्या सर्वांच्या विचाराने कातरखटाव गटामधले आपले तुतारीचे उमेदवार अभयदादा जगताप यांना सर्वांनी मदत करायची असे आम्ही काल रात्री निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या अनुषंगानं आज मी तुम्हा सर्वांसमोर हे घोषित करतो की आजपासून, आत्ताच्या या क्षणापासून अभयदादांना तुतारी या चिन्हाला अनुसरून आम्ही सर्व आमचे मित्रमंडळ, माझे सगळे सवंगडी यांना सर्वांना सोबत घेऊन अभयदादांना प्रचंड मतांनी विजय करायचा असा आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.
पदाचं सांगा.
नमस्कार, मी विजयकुमार शिंदे, मार्केट कमिटी उपसभापती, खटाव तालुका. खरं बघितलं तर जिल्हा परिषद निवडणूक जाहीर जाहीर झाल्यापासून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, शेतकऱ्यांच्या विचाराच्या कार्यकर्त्यांचा एकच विषय होता की आज आपण भाजपला टस्सर द्यायची किंवा भाजपला कोण हरवू शकतं, तर त्यामध्ये जे प प्रथम नाव आलं ते अभय कुमार अभय जगताप. त्यामुळं आमचं पहिल्यापासूनच ठरलं होतं की आपल्याला सर्व समविचारी पक्षांना बरोबर घेऊन, सर्व चळवळीतल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन भाजपला हरवण्यासाठी आपल्याला अभय जगताप यांना पुढं घेऊन त्यांचं काम करावं लागेल, ह्या गोष्टी ठरल्या होत्या. आज सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे अजित पवार गटाचे आमचे मित्र अजय सानप यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांच्या ज्या गोष्टी अडचणीच्या ठरत होत्या त्या अडचणीच्या गोष्टीवर मात करण्यासाठी आज त्यांनी आपल्या पक्षाच्या वतीनं आणि त्यांच्या सवंगड्याच्या वतीनं अभयदादांना पाठिंबा दिला. त्यामुळं आजच तुतारी हा विजय झाल्याचं मला लक्षात येत आहे. त्यामुळं मी त्यांचं पहिल्यांदा अजय अजय सानपांचं मी जाहीर आभार मानतो की आपण अशाच पद्धतीनं ताकदीनं काम करावं आपल्या आणि अभयदादांना निवडून येण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करावा ही विनंती करतो.
नमस्कार. कातरखटाव जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार अजय सानप यांनी आज मला पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल प्रथमतः मी माझे मित्र अजय यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर त्यांना साथ देणाऱ्या सर्व त्यांच्या सवंगड्यांचं, मित्रमंडळींचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी गेले अनेक दिवस अजयसाठी खूप मेहनत घेतली होती आणि ती मेहनत अशीच पुढं चालू ठेवतील आणि अजयच्या मदतीनंच मी विजयाचा गुलालापर्यंत पोहोचेन असा मला पूर्ण विश्वास वाटतो. याबरोबरच मी अजयच्या उमेदवारीसाठी जे ज्यांनी खऱ्या अर्थानं त्याला साथ दिली ते प्रभाकर घारगे साहेब, त्याचबरोबर त्यांचे नितीन काका पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सर्वच नेते प्रभाकर देशमुख साहेब आणि इतर सर्वच नेते, या सर्वच नेत्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांच्या सर्वांच्या सर्वांनी अजयच्या विचाराला मान्यता दिली, सर्वांनी अजयला आशीर्वाद दिले, मलाही आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सर्वच नेते मंडळींचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाचं काम सुरूच होतं, परंतु अत्यंत दुःखद अशी घटना घडल्यामुळे आणि इलेक्शनपूर्वी हे एकत्रीकरण होऊ न शकल्यामुळं तांत्रिक अडचणीमुळं आमचे दोघांचेही फॉर्म राहिले, परंतु येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे दोन्ही राष्ट्रवादी खूप चांगल्या पद्धतीनं लोकांसाठी काम करतील असं मला पूर्ण विश्वास वाटतो. आणि कातरखटाव गटातील सर्वच नागरिकांना मी आव्हान करतो की आपण तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून तुतारीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणा. आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.